आबा माझे मोठो मरे हो.
कास दाभाडवाडी येथे भरवस्तीत गेले अनेक दिवस वावरणाऱ्या बिबट्याला उपवनसंरक्षक मिलेश शर्मा, सहाय्यक वनसंरक्षक वैभव बोराटे, वनक्षेत्रपाल सुहास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बबन रेडकर यांनी सापळा रचून काल रात्री जेरबंद केले. गेले 2 महिने कास दाभाडवाडी येथे भरवस्तीत बिबट्या येत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. कास दाभाडवाडी येथील 5 ते 6 पाळीव कुत्रे व बकरी यांना त्याने भक्ष्य केले होते. तसेच याआधी बिबट्याने साळिंदरचा फडशा पाडला होता. सध्या काजूचा हंगाम सुरू झाला असल्याने ग्रामस्थ काजू बागेत जाण्यासाठी घाबरत होते. रोज संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास बिबट्या घराच्या जवळ येऊन भक्ष्य करत असल्याने भीतीचे वातावरण पसरले होते. सदर या बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाकडे ग्रामस्थांनी मागणी केली होती. अखेर काल रात्री बबन रेडकर यांनी आपल्या पथकासमवेत कासगावात दाखल होत मोहीम राबवली. बिबट्या सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे भक्ष्याच्या शोधात आला असता वनविभागाने ठेवलेल्या पिंजऱ्यात तो अडकला. या पिंजऱ्यात बकऱ्याला ठेवण्यात आले होते. यालाच भक्ष्य करण्यासाठी आलेला बिबट्या पिंजऱ्यात अडकला. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी वनविभागाला सुभाष भाईब, योगेश भाईब, शुभम पाठक, आनंद राणे, देवेंद्र परब, गोपाळ सावंत, राकेश आमरोसकर यांनी सहकार्य केले. यावेळी वनरक्षक प्रकाश रानगीर, वनसेवक चंद्रकांत पडते हे या मोहिमेत सहभागी झाले होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.